Shri Gurudatt tours and travels. आमच्याकडे सर्व प्रकारचे A C, non A C, tempo traveller, mini bus तसेच लक्झरी बस भाड्याने मिळेल. संपूर्ण भारतात ट्रिप अरेंज केली जाईल आणि सर्व प्रकारचे बस, ट्रेन, एअर आणि हॉटेल बुकिंग देखील केले जाईल आणि इंडस्ट्री मटेरियल सप्लाय केले जाईल. आमचा पत्ता आर एस नंबर एकशे पंच्याहत्तर स्लॅश सात, प्लॉट नंबर सतरा, you number, Konark park, Pachgaon, Kolhapur. Proprietor Dattatray Patil. Mobile number सत्तर सत्तावन्न झिरो पाच झिरो तीन झिरो तीन, एक्क्याण्णव तीस सत्त्याण्णव नव्याण्णव एकोणऐंशी आणि प्रवीण पाटील सत्तर सत्तावन्न झिरो पाच वीस वीस. धन्यवाद.
हुपरी यात्रेतील ठेकेदारी रद्द करावी, नगर परिषद व ग्रामस्थ यांच्यातील वाद चिघळला, उद्यापासून बेमुदत गाव बंद. हुपरी नगर परिषद हुपरी यांच्या वतीनं शहरातील बाजार करवसुली व यात्रा करवसुलीसाठी ठेका दिलेला आहे. त्याविरोधात हुपरी यात्रा कमिटी यांच्या वतीनं मीटिंग बोलावण्यात आली होती. त्यामध्ये नगर परिषद हुपरी यांनी जो ठेका देऊन शहरातील नागरिकांच्यावर जो अन्याय केला आहे त्याविरोधात गाव बंद करण्याचा निर्णय घेण्यात आला. याबाबत मीटिंगमधून व नागरिकांकडून मिळालेल्या माहितीनुसार हुपरी शहराची ग्रामदैवता आई अंबाबाईची यात्रा दरवर्षी यात्रा कमिटीकडून भरवली जाते. त्यामध्ये जो कर गोळा केला जातो तो यात्रा कमिटी व नगर परिषद यांच्या वतीनं वेगवेगळ्या प्रकारे गोळा केला जातो. त्यामुळे शहरातील नागरिकांना भुर्दंड सोसावा लागतो. त्यामुळे यावर्षी नगर परिषद हुपरी यांनी ठेका देऊन नागरिकांना सोसावा लागणारा भुर्दंड कमी करण्यासाठी प्रयत्न केला आहे, असंही नागरिकांच्या मधून बोललं जात आहे. परंतु यात्रा कमिटी व शहरातील सर्वपक्षीय सदस्य व ग्रामस्थ यांच्यात झालेल्या मीटिंगमध्ये नगर परिषदनं दिलेला हा ठेका बेकायदेशीर, नियमबाह्य, चुकीच्या पद्धतीनं दिला गेला असल्याचं सांगितलं जात आहे. तसेच ठेकेदार अनुभवी व परवानाधारक नाही, त्याचा जी एस टी नंबर देखील नाही. संबंधित ठेकेदाराच्या हुपरी पोलीस स्टेशनकडून वर्तणुकीचा दाखला देखील घेतलेला नाही. तरी देखील ठेकेदाराला ठेका देऊन शहरातील नागरिकांच्यावर जादाचा भुर्दंड लावला जात आहे. श्री ग्रामदेवतेची यात्रा ही धार्मिक श्रद्धा व भक्तीचा विषय आहे. यामध्ये नगर परिषद किंवा ठेकेदार यांनी केलेला हस्तक्षेप सहन केला जाणार नाही व संबंधित ठेकेदाराला दिलेला कर वसुली ठेका तात्काळ रद्द करावा व जोपर्यंत दिलेला ठेका रद्द होत नाही तोपर्यंत हुपरी गाव बंद, रास्ता रोको, ठिय्या आंदोलन अशा लोकशाही पद्धतीनं आंदोलन केलं जाईल, दिनांक पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून हे आंदोलन सुरू करत आहोत, असं निवेदन मुख्य अधिकारी सो हुपरी नगर परिषद यांना तसेच माननीय पोलीस निरीक्षक हुपरी पोलीस स्टेशन यांना देण्यात आलं आहे. यावेळी यात्रा कमिटीचे यशवंतराव पाटील, जयराम गायकवाड, बाहुबली घाट, पिंटू मुधाळे, राजेंद्र पाटील, देवाप्पाना मुधाळे, मंगलराव माळगे, अजित सुतार, संजय वाईंगडे, अजित उगळे, प्रताप जाधव आदी मान्यवर व शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. लोकहिरा न्यूजसाठी शिवाजी यडवान, हुपरी.